नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाचही टप्प्याचं महाराष्ट्रातील मतदान आज पार पडलेलं आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जे आकडेवारी अद्याप आपल्या हातात नाही आहे, पण साधारणतः एक 55% 6 वाजेपर्यंत आणि अंतिम आकडेवारी उशिरापर्यंत आपल्याला उद्या किंवा परवा दिवशी त्याची हाती येईल. यापैकी महाराष्ट्रातल्या 13 लोकसभा मतदारसंघापैकी मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघामध्ये आज म्हणजे लोकांनी पहिल्यांदाच मोठ्या रांगा लावून आज मतदानासाठी लोक बाहेर पडलेले दिसते. मुंबईमध्ये हे चित्र एरवी कधी आपल्याला फारसं पाहायला मिळालेलं नाही आहे, पण यावेळेला मात्र लोकसभा निवडणुकीसाठी इतक्या मोठ्या रांगा पहिल्यांदाच आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. मतदानाची टक्केवारी जरी आपल्याला आता कमी दिसत असली, पण एकूण मतदान ज्यावेळेला पूर्ण आकडेवारी हातात येईल त्यावेळेला मात्र निश्चितपणानं आपल्याला मतदान किती झाले ते लक्षात येईल. तर या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत मुंबई आउटलुकचे मुख्य संपादक संजय मलमे सर. सर नमस्कार. आज एकूण जे काही मतदान झालं त्या संदर्भात तुम्ही आजची परिस्थिती संपूर्ण मुंबईतली पाहिलेली आहे, तर काय तुम्हाला वाटतं एकूण चित्र बघितल्यानंतर?
नाही, कसं आहे की या अगोदरची अनेक लोकसभा निवडणुका मी खूप जवळून पाहिलेत मुंबई शहरातले. मुंबई विधानसभा किंवा लोकसभा कुठलीही निवडणूक असेल किंवा कॉर्पोरेशन निवडणूक असेल, झोपडपट्टी किंवा मध्यमवर्गीय भागातून मोठ्या प्रमाणावर मतदार बाहेर पडताना दिसतात नेहमी. हे नेहमीच चित्र, पण यावेळी चित्र वेगळं आहे. उच्चभ्रू वस्ती, उच्च मध्यमवर्गीय जो भाग आहे या परिसरातील लोक मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर पडलेले दिसले. हे खूप मोठा बदल आहे मुंबईतला. एक कदाचित निवडणूक आयोगाने त्या संदर्भात राबवलेली मोहीम असेल, वेगळे सेलिब्रिटी ज्या पद्धतीने प्रचार करतात, मतदारांनी आवाहन करतात, त्याला सर्व प्रतिसाद देत त्या वर्गाने मोठ्या प्रमाणात मतदानासाठी बाहेर पडल्याचा निर्णय घेतला असावा.
आवाहन करतायत.
हा एक भाग झाला. दुसरा भाग झाला की हा जो उच्चभ्रू वर्ग आहे किंवा उच्च मध्यमवर्गीय जो आहेत हे खरं तर भाजपचे मतदार आहेत आणि महाराष्ट्रातून भाजपला कमी जागा मिळत आहेत असा एक संदेश किंवा एक प्रचार सुरू जात होता.
आतापर्यंत जात होता तो.
कदाचित त्यामुळे पण हा मतदार मोठ्या प्रमाणावर उतरला असेल मतदानासाठी, असंही चित्र असू शकतं कदाचित.
बरोबर. आता मुंबईमध्ये ज्या 6 लोकसभा मतदारसंघांच्या लढती आहेत आणि अधिक आपण ठाणे आणि कल्याण हे पण मुंबईचेच भाग आपण समजायला हरकत नाही आहे. तर ह्या 8 लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात प्रतिष्ठेच्या आहेत मतदारसंघ ते एक कल्याणचा आहे, जिथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे लढत आहेत. त्यानंतर दक्षिण मुंबईची जी लढत आहे ती अतिशय अटीतटीची, म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडीच्या दृष्टीनं अतिशय अटीतटीची अशी लढत आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अरविंद सावंत विद्यमान खासदार आहेत तिथून आणि त्यांच्या विरोधात महायुतीच्या शिंदे गटाच्या यामिनी जाधव या तिथून लढत आहेत. आणि तिसरा एक आहे तो दक्षिण मध्य मुंबईचा जो मतदारसंघ आहे, जिथं राहुल शेवाळे यांच्या विरोधात उद्धव ठाकरे यांचे अतिशय विश्वासू आणि निष्ठावान कार्यकर्ते अनिल देसाई यांच्यामध्ये लढत आहे. तर या तीन मतदारसंघामध्ये तुम्हाला काय एकूण चित्र दिसले?
नाही, आपण दक्षिण मुंबई मतदारसंघाविषयी जर बोलायचं ठरवलं तर सुरुवातीला असं वाटत होतं की साधारणतः एकतर्फी निवडणूक तिथे होते, अरविंद सावंत सहजपणे निवडून येतील असं काय ते चित्र होतं. पण मागील 8-10 दिवसामध्ये येथील पूर्ण चित्र बदललेलं आहे. खूपच चुरशीची आणि अटीतटीची लढत तिथे झालेली आहे. ज्याप्रमाणे मतदार मोठ्या संख्येने आपण बाहेर पडायला पाहिजे होतं असं म्हणतो, पण तिथे पडले गेले नाही. त्याप्रमाणे म्हणजे मराठी वस्तीतून लालबाग परळ किंवा जो गिरणगावचा बेल्ट आहे या बेल्टमधून मराठी मतदार बाहेर पडले असते तर तो अरविंद सावंत यांना फायदा झाला असता.
फायदा झाला.
पण त्या तुलनेत इतर मुंबई उपनगरातील इतर मतदारसंघ आहे त्या तुलनेत तेथील मतदान नक्कीच कमी झालेलं आहे. आपण सुरुवातीला 5 वाजेपर्यंत काय ते 36%च्या आसपास काहीतरी मतदान होतं, त्यामुळे इतर ठिकाणी 40%च्या आसपास मतदान, म्हणजे 5%चा फरक होता तिथे.
बरं.
ह्याचा फटका अरविंद सावंत यांना नक्कीच बसू शकतो. अरविंद सावंत यांना मतदान करणारा जो वर्ग आहे तो बहुतेक कोकणातील मोठ्या संख्येने लालबाग परळ भागात राहणारे लोक आहेत, ते सर्व लोक गावी आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्यांची कमतरता तिथे जाणवलेली आहे.
बरोबर. बरं.
मतदानाची टक्केवारी कमी होण्याची किंवा मतदानासाठी लोक जे काय उपलब्ध नाही झाले किंवा बाहेर आले नाहीत, हे स्पष्टपणे तिथे चित्र दिसतंय.
बरं.
दुसरा प्रश्न आहे गुजराती किंवा जैन कम्युनिटीचे जे मतदार आहेत ते मोठ्या संख्येने बाहेर पडलेले तुम्हाला दिसतील. ते उत्तर भारतीय आहेत, म्हणजे त्या सर्व ह्याच्यात म्हणजे नॉन बिगर मराठी म्हणू आपण त्यांना, अशा संख्येने ते बाहेर पडलेले आहेत.
उत्तर भारतीय पूर्ण बिगर मराठी. हां.
तो सर्व मतदार हा मोदींसाठी मतदान करण्यासाठी बाहेर पडले.
बरोबर.
अर्थातच त्याचा यामिनी जाधव यांना फायदा झालेला दिसेल.
त्यांना फायदा झाला. बरोबर.
इथे मुस्लिम मतदारही खूप मोठा आहे, आपण चर्चा केली मागे, मुस्लिम मतदारांची खूप मोठी संख्या आहे आणि मुस्लिम मतदार हा साधारणतः यावेळी उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहे असं चित्र आहे जनरली, त्यांच्या पक्षासोबत आहे. पण येथील परिस्थिती वेगळी आहे, कारण यशवंत जाधव यांचे येथील मुस्लिम समाजाचे खूप चांगले आणि जवळचे संबंध आहेत, घनिष्ठ संबंध आहेत, अगदी घरगुती संबंध असल्यासारखे आहेत.
बरं. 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 बरं.
तर या सर्व मुस्लिम मतदार यशवंत जाधव यांना कितपत मतदान करतोय, अर्थात तिथं मतदान होणारच आहे, पण एक गट्टा उद्धव ठाकरे यांना मिळणार नाही हे स्पष्ट आहे.
बरोबर. बरं.
यशवंत जाधवना त्याचा लाभ मिळणार आहे तो त्यांच्या दृष्टीने, त्यामुळे ही चुरस निर्माण येथे चुरस निर्माण झाली.
बरं.
दुसरं आहे की शिवसेनेचे काही अंतर्गत येथे गटबाजी आहे, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने येथे काही नेमणुका काही महिन्यापूर्वी केलेल्या होत्या, त्यामधून धुसफूस सुरू आहे.
गडबड. बरं.
तर तो एक नाराज गट यामिनी जाधव यांचं काम करताना इथे दिसतोय म्हणजे स्पष्टपणे.
दिसतोय.
दुसरा प्रश्न आहे की इथे मनोज जामसुतकर हे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, त्यांचा इतपत काय रोल होता, कारण यशवंत जाधव यांचे त्यांचे खूप जवळचे संबंध आहेत, तर त्यांच्या सांगण्यावरूनच ते शिवसेनेत आले काँग्रेसमधून, मग त्यांची भूमिका काय होती हे पण पाहावं लागेल.
बरोबर. बरं. बरं. हां, बरं.
दुसरं एक की आघाडीचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे साताऱ्याचे एक उमेदवार शशिकांत शिंदे, माताडींचे नेते म्हणून ते ओळखले जातात, त्यांचे आणि यशवंत जाधव यांचे घनिष्ठ संबंध आहेत.
शशिकांत. बरोबर. बरोबर.
त्यांनी इथे काय भूमिका बजावली, या सगळ्या गोष्टी या मतदानाच्या सगळ्या ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाच्या ठरणार आहेत.
बरोबर.
त्यामुळे एकंदरीत ही निवडणूक खूप चुरशीच झालेली आहे आणि येथील जे कोणी उमेदवार असेल तो 30, 35, 40% मार्जिननेच येईल.
म्हणजे महाआघाडीतले अंडर करंट जे आहेत तेच महाआघाडीला झटका देत आहेत असं तुम्हाला वाटतं?
असं जनरली असंच चित्र आहे. आता तुम्ही जर म्हटला मुंबादेवीमधून काँग्रेसचे अमीन पटेल तिथून उमेदवार आहेत, आमदार आहेत काँग्रेसचे, पण त्यांच्या आणि मिलिंद देवरांचे खूप घनिष्ठ संबंध आहेत.
अमीन पटेल. बरं. बरं.
मी तर म्हणेन तांत्रिकदृष्ट्याच ते फक्त काँग्रेसमध्ये आहेत.
काँग्रेसमध्ये आहे.
त्यांनी यामिनी जाधव यांचं काम केलेलं आहे, म्हणजे स्पष्टपणे दिसून आलं तिथे.
बरोबर. बरं. दिसून आलं.
लोढांनी त्यांच्या भागामध्ये काम केलेलं आहे की बऱ्यापैकी, कारण ते सीट आणणं त्यांना गरजेचं आहे.
बरोबर.
बाकीचे नार्वेकरांनी त्यांच्या मतदारसंघात काम केलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे निवडणूक खूप चुरशीची झालेली आहे. मार्जिन 30-35 हजाराच्या दरम्यानच असणार आहे. कोणी उमेदवार म्हणजे अरविंद सावंत येऊ नाही तर यामिनी जाधव, इतके कमी मार्जिन असणार आहे.
बरं. यामिनी जाधव कमी मार्जिन असेल.
दुसरा तुम्ही म्हटलं कल्याण मतदारसंघ. कल्याण मतदारसंघ तसाच चुरशीची निवडणूक इथे झालेली नाही खरं तर, कारण इथे तुल्यबळ उमेदवारच दिला नाही त्यांनी.
नाही. बरोबर. नव्हता.
एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव आहेत श्रीकांत शिंदे विरोधात, ती एकतर्फी निवडणूक तिथे होईल असं चित्र आहे.
बरं.
म्हणजे ते खूप काय तिथे मोठं मार्जिन असेल विजयाचं खरं एकनाथ शिंदे यांच्या चिरंजीवांचं, असं एक साधारणतः चित्र आहे.
बरं. बरं.
दुसरे दक्षिण मध्य मुंबई जे आपण बोललो की राहुल शेवाळे आणि अनिल देसाई यांच्यामध्ये जे लढत झाली ती लढत ही खरंच तुल्यबळ लढत झालेली आहे.
अनिल देसाईंच्या.
कारण इथे थेट एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे या दोघांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे.
पणाला लागलेली. बरोबर.
कारण एकनाथ शिंदे गटाचे जे खासदार राहुल शेवाळे आहेत त्यांना ते एकतर गटनेते आहेत लोकसभेतील, कारण मोठं पद त्यांच्याकडे होतं.
गटनेते लोकसभेतले. हो.
दुसरं अनिल देसाई उद्धव ठाकरे यांच्या खूप जवळचे, अत्यंत विश्वासू, त्यांचे एकदम एकनिष्ठ आणि घनिष्ठ नातं असलेले व्यक्तिमत्व आहे ते.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे या दोघा नेत्यांची दोन ज्या सध्या प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे आणि इथे लढत खूपच चुरशीची झालेली आहे.
उमेदवारांच्या बरोबर नेत्यांची प्रतिष्ठा तिथे पणाला लागली.
सुरुवातीचा काळ ज्याप्रमाणे वाटत होतं ही लढत सुद्धा सुरुवातीच्या खूप अगोदरच्या काळात जर म्हटलं की आपल्याला अनिल देसाईंसाठी सोपी वाटत होती निवडणूक, पण नंतरच्या 8-10 दिवसामध्ये एक चित्र बदललं, कारण शेवाळे यांनी बरेच मेहनत घेताना दिसले.
बरं.
दुसरा त्यांना प्लस पॉईंट शेवाळ्यांसाठी आहे की इथे मोठ्या प्रमाणावर तर इतर भाषिक मतदार आहेत.
बरं.
इथे मराठी भाषिक मतदार जर आपण म्हटलं की अनिल देसाईंच्या सोबत जाईल तर राहुल शेवाळ्यांना इतर भाषिक जो मतदार आहे तो मोठ्या प्रमाणात मतदान करणारे उघड आहे.
बरं.
10 वर्षातला त्यांचा जो संपर्क, जनसंपर्क आहे तो त्यांना फायदेशीर इथे ठरताना दिसेल.
बरं.
त्यामुळे येथील निश्चित अंदाज बांधणं खूप कठीण आहे, पण येथील ही निवडणूक जे आपण म्हणतोय आपण जे काही अंतर असेल ते पण खूप मोठे नसेल.
बरं बरं
एक 70-80 हजार किंवा लाखाभराच्या मार्जिनने इथे मार्जिन असेल याच्या पद्धतीने.
मार्जिन असेल. आणखी एक मतदारसंघ आहे ईशान्य मुंबईचा, जो जिथं भाजपनं उमेदवारी बदलला, मिहीर कोटेचा यांना भाजपनं उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्या विरोधात शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे संजय दीना पाटील तिथे निवडणूक लढत आहेत. तो मतदारसंघ सुद्धा थोडासा गुजराती बहुल मतदारसंघ असा म्हटला जातो आणि त्यामुळेच कदाचित भाजपनं मिहीर कोटेचा यांना उमेदवारी दिली असेल. तर तिथं साधारणतः काय चित्र आहे?
नाही, सुरुवातीला असं वाटत होतं की संजय दीना पाटील यांच्यासाठी सोपी लढत आहे, कारण ते एक वेळ तिथून खासदार राहिलेले आहेत.
बरं.
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीमध्ये असताना ते राष्ट्रवादीतून निवडून आलेले होते, त्यामुळे त्यांच्यासाठी निवडणूक आता सोपी झालेली आहे असं वाटत होतं.
हो हो, राष्ट्रवादीकडून बरं
एकतर शिवसेनेची मतं अधिक राष्ट्रवादीचा एक मूळ मतदार त्यांचा मुस्लिम मतदारांमध्ये त्यांची चांगली पकड आहे त्यांची खूप, तर ती निवडणूक सोपी असे वाटत होतं.
बरं, राष्ट्रवादीचा त्यांचा मूळ असतो. बरं बरं,
पण मागील काही दिवसांमध्ये येथील चित्र तुम्हाला बदललेलं दिसलं आहे की या गुजराती जो मतदार आहे तो घाटकोपर आणि मुलुंड या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये, एकूण 3 विधानसभा मतदारसंघ होते, घाटकोपर पूर्व आणि पश्चिम आणि मुलुंड मोठ्या प्रमाणावर मतदार आहे आणि तोच निर्णायक इथे ठरणार आहे खरं तर.
अच्छा. बरं बरं, बरं
दुसरं आहे की उत्तर भारतीय मतदार खूप खूप मोठ्या प्रमाणावर येतात, की मानखुर्दचा बेल्ट असेल, शिवाजीनगरचा बेल्ट असेल, इतर भागात तो मतदारसुद्धा इथे आपली निर्णायक भूमिका बजावणार आहे.
बरं, बरं,
की मोदी फॅक्टर इथे असल्यामुळे इतर भाषिक जे आहेत मराठी वगळता त्यांना मोदी जवळचं वाटतंय, भाजप जवळचं वाटतंय, त्यामुळे त्यांचं मतदान तिथे एक गट्टा मतदान झालेलं दिसलं.
बरं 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 बरं,
म्हणजे गुजराती मतदार हे मोठ्या संख्येने बाहेर पडले. विशेष म्हणजे ते कुठे परदेशात असेल, परगावी असेल तर ते मतदानासाठी आलेले तिथे दिसले आणि ते मतदान करून संध्याकाळी ते निघून जाण्याची त्यांची तयारी होती, आपल्या जे कामाला किंवा मूळ गावी जायचं असेल, अशा प्रकारे ते मतदान झालेलं आहे.
बरं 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 बरं
त्यामुळे संजय दीना पाटलांसाठी ही लढत तेवढी सोपी नाही.
बरं. आणखी एक मुद्दा या सगळ्या निवडणुकीमध्ये एक प्रकर्षाने जाणवतो, तो म्हणजे आता तुम्ही जे सांगितलं त्या पद्धतीनं मराठी विरुद्ध बिगर मराठी हा, आणि जो बिगर मराठी मतदार आहे तो म्हणजे उघडपणानं आपल्याला भाजपकडे जाताना दिसतोय, मराठी मतदार हा शिवसेना आणि महाविकास आघाडीकडे येताना दिसतोय. आता ह्या दोन्हीच्या मध्ये एक जो फॅक्टर आहे तो या 2-3 मतदारसंघामध्ये, दक्षिण मुंबई मतदारसंघ असू द्या, दक्षिण मध्य असू द्या किंवा हा आता ईशान्य मुंबईचा असू द्या, या बऱ्याचशा मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदारांची जी संख्या आहे ती साधारणतः 20% 25%च्या आसपास हा मतदार आहे. तर हा मतदार कुठेतरी निर्णायक ठरताना दिसतोय का?
नक्कीच मुस्लिम मतदार हा निर्णायक ठरतानाच दिसतोय की त्या संदर्भात काय बातमी आली की मशिदीमधून फतवे निघाले की उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मतदान करा वगैरे, तर मुस्लिम समाजामध्ये पण दोन मतप्रवाह आहेत असं आढळून आलं की जनरली आम्ही चर्चा केली काय मुस्लिम समाजातल्या नेत्यांशी की त्या एकतर एक प्रवाह म्हणत होता की बाबा आपण उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाऊया, दुसरा प्रवाह म्हणतोय की उद्धव ठाकरेंच्यावरती आपला विश्वास नाही, उद्या कदाचित ते पुन्हा भाजपबरोबर जातील.
मतदान करावं. बरोबर. बरोबर. हां. बरं. भाजप बरोबर जातील. बरोबर.
त्यामुळे त्यांचं असं एक मत झालं की तुम्हाला वाटेल त्या मतदानाला उमेदवाराला तुम्ही मतदान करा, असं एक शेवटच्या क्षणाला मॅसेज मुस्लिम समाजात पास झाला आहे.
बरं. बरं.
कदाचित तो पण फॅक्टर इथं महत्त्वाचा ठरणार आहे की मुस्लिम दुसरं तुम्ही म्हटलं की मराठी आणि बिगर मराठी मुद्दे, इथे काही मुद्दा पण उपस्थित झाला, पण ही निवडणूक मराठी बिगर मराठी मुद्द्यावर लढलीच गेली नाही.
झाली गेली. बरं.
कारण मुद्दा घेण्यासाठी येथे, कारण शिवसेना तर मुद्दा घेऊ शकत नव्हती, कारण शिवसेना काँग्रेससोबत गेलेले, मनसे घेऊ शकत नव्हती कारण मनसे भाजप बरोबर आहे.
बरोबर. काँग्रेस सोबत आहे. बरोबर. भाजप सोबत आहे.
त्यामुळे हा मराठी बिगर मराठी मुद्दा इथे आलेच नाही.
बरं.
थोडाफार जे काय घाटकोपर आणि परिसरामध्ये थोडंफार जे काय घटना घडल्या त्यावरून थोडंफार पडसाद उमटले, पण ते पुढे त्याची मुद्दा झाला नाही त्या निवडणुकीचा.
बरं. एक शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते म्हणजे उद्धव ठाकरे स्वतः आणि आदित्य ठाकरे यांनी पण एक आरोप केला निवडणूक आयोगावर की मतदान केंद्रावर ज्या सुविधा आवश्यक होत्या त्या सुविधा न दिल्यामुळं बहुतेक ठिकाणी मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा दिसत होत्या, मतदार व्यवस्थित झालं नाही, काही ठिकाणी मतदारांना मोबाईल आतमध्ये न्यायला परवानगी दिली नाही, काही अशा काही ज्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या घडल्या त्याच्यामुळं मतदानाच्या टक्केवारीवर परिणाम झाला असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचं निरीक्षण काय?
नाही नाही, कसं आहे की काही ठिकाणी तो गोंधळ आणि निर्माण झालाच होता आणि ते प्रत्येक निवडणुकीमध्ये हे गोंधळ, मशीन बंद पडणं आणि ह्या सगळ्या गोष्टी होतच असतात आणि त्या झालेल्याच आहे.
हा, असतात काही ना काही. बरं.
मुळात उद्धव ठाकरे यांची जी पत्रकार परिषद झाली आणि त्यांची बॉडी लँग्वेज तुम्ही जर पाहिली की ते देहबोलीतून असं जाणवते की त्यांना कुठेतरी आपल्याला कमी मतदान झाले असंच त्यातून त्यांच्या बोलण्यातून म्हणजे आम्ही जेव्हा पाहिलं किंवा हे केलं तर असं लक्षात आलं.
बरं. बरं.
त्यामुळे तो मतदानाच्या ठिकाणी गडबड झाली तर मान्यच करायला पाहिजे.
बरं.
हे आणि हा काय स्ट्रॅटेजी काही वेळा भाग असतो पण की ज्या भागातून मतदान मोठ्या प्रमाणात एखाद्या पक्षाला होतं तिथे कसं मतदान स्लो होईल किंवा धीम्या गतीने कसं मतदान जाईल यासाठी प्रयत्न होतात, तो भाग वेगळा आहे.
हां. बरं. बरं.
पण शेवटी मतदारांसाठी वेळ आहे की तुम्हाला 6 वाजेपर्यंत जे काही मतदार जातोय त्याला जास्तीत जास्त किती वाजेपर्यंत मतदान करू शकतो त्या वेळेत जर तिथे दाखल झालेलं आहे.
बरं. बरं. बरं.
त्यामुळे मतदान लांबेल, म्हणजे पुढे 6, 7, 8, 9 वाजेपर्यंत कदाचित मतदान लांबेल, आकडेवारी कदाचित आणखी पण मोठी असू शकेल कदाचित, पण त्याचा खूप मोठा इश्यू होईल असं मला वाटत नाही.
बरं. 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 एकंदरीत तुम्हाला हे 6 जे मुंबईतले आणि 2 ठाणे आणि कल्याण या अशा 8 मतदारसंघामध्ये साधारणतः काय ट्रेंड राहील असं तुम्हाला वाटतंय? आपण एक्झिट पोल म्हणून म्हणत नाहीये, पण एक साधारणतः तुम्ही जे बघितलं, लोकांचं जे काही कल तुम्हाला दिसला, लोकांच्या भावना दिसल्या, त्यातून काय दिसतंय तुम्हाला?
नाही, इथे स्पष्ट आहे की मराठी मतांची विभागणी झालेली आहे.
उद्धव ठाकरेंना अपेक्षित होते की मराठी मतं मला एक गट्टा मिळतील, पण इथे तसं झालेलं नाही.
एक गट्टा मिळतील.
कारण समोर तसा उमेदवार म्हणजे राष्ट्रीय पातळीवर पंतप्रधान पदासाठी उद्धव ठाकरे या ज्या आघाडीत आहेत त्या आघाडीत असा कोणताही एक उमेदवार त्यांच्या पुढे नव्हता.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यामुळे मतदारांची संभ्रमावस्था होती की आपण उद्धव ठाकरेंसोबत जर गेलो तर आपल्याला राष्ट्रीय नेता आपला कोण असणार आहे, कारण उद्धव ठाकरे तर नसणार आहेत पंतप्रधानाचे उमेदवार.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तो त्यामुळे कदाचित या मराठी मतदारांमध्ये विभागणी झाली उघड आहे. मराठी शिवाय इतर जे मतदार आहेत, म्हणजे बिगर मराठी मतदार आहेत, त्यांनी 100% भाजपच्या बरोबर मोदी यांना प्राधान्य दिलेले असं चित्र आहे.
हं, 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 हं. बरोबर. बरोबर.
त्यामुळे आपण सर्वच मतदारसंघामध्ये, आपण मुंबईतल्या 6 मतदारसंघांमध्ये जर विचार केला आपण तर निवडणूक चुरशी झालेली आहे आणि जे काही विजयाचं मार्जिन असेल ते खूप कमी असणार सर्वच उमेदवारांमध्ये.
बरं. बरं.
आणि शिवसेनेला जे अपेक्षित यश होतं ते मिळेल असं वाटत.
हं.
शिवसेना म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला जे मिळेल असं वाटत होतं ते मिळेल असं वाटत नाही.
हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
एकंदरीत चित्र मागील 8 दिवसांमध्ये ते बदललेलं आहे.
बरोबर.
राहिला ठाण्याचा भाग, ठाणे आपण ठाणे मतदारसंघ जो म्हणतो आपण की नरेश म्हस्के यांच्याविरुद्ध राजन विचारे हे ते जे निवडणूक लढवतात, ह्या संघामध्ये भाजपची खूप भूमिका निर्णायक आणि महत्त्वाची ठरणार आहे.
हं. हो, ठाण्याचं जे. बरोबर. हं. बरोबर.
कारण भाजपचा इथे खूप मोठा मतदार, हा बेस चांगला आहे, मोठा मतदार आहे.
वोट बेस चांगला आहे.
कधी काळी हा भाजपचा मतदारसंघ होता.
होता, बरोबर.
त्यामुळे भाजपनी कशा पद्धतीने इथे आपली कार्यपद्धती राबवली किंवा आपले प्रचार यंत्रणा कसे राबवले यावर नरेश म्हस्के यांना लाभ होईल असं वाटतंय.
काम केलेलं आहे ते. बरोबर. हं. बरं.
अन्यथा राजन विचारांसाठी मार्ग इथला सोपा आहे.
बरं. आता आपण ह्या सगळे 8ही मतदारसंघाच्या संदर्भात जर बघितलं तर एकतर अनेक मतदारसंघांमध्ये मराठी विरुद्ध मराठी असेच उमेदवार असल्यामुळं झालेलं मराठी मतांचं विभाजन हा कदाचित महाविकास आघाडीसाठी एक म्हणजे फटका बसण्याचा एक फॅक्टर ठरू शकतो. आणि दुसरं म्हणजे बिगर मराठी मतदारांनी जे केलेलं एकगट्टा मतदान आहे ते हे महाविकास आघाडीच्या विरोधात जाण्याची शक्यता सुद्धा नाकारता येऊ शकत नाही. एक म्हटलं जातं असं की मुंबईचा जो निकाल असतो तो साधारणतः देशाचा कौल सांगत असतो. त्यामुळे मुंबईमध्ये काय झालंय आणि देशाचा निकाल त्या दृष्टीनं काय जाणार आहे हे आपल्याला 4 जून रोजी स्पष्ट होणार आहे.